Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जागतिक दर्जाचे महान विचारवंत, समाजसुधारक आणि भारतीय संविधानाचे शिल्पकार, ज्यांनी दीन दलित, महिला सर्व समाजासाठी आयुष्यभर सामाजिक समानता, शिक्षण आणि मानवी हक्कांसाठी लढा दिला, अशा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन आणि सर्व नागरिकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक अरुण भाऊ धोटे, माजी नगराध्यक्ष, नगरपालिका राजुरा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. ते एक महान विचारवंत होते, ज्यांनी भारतातील सामाजिक आणि कायदेशीर बदलांमध्ये मध्यवर्ती भूमिका बजावली. त्यांनी आयुष्यभर समानता, सामाजिक न्याय आणि मागासवर्गीयांच्या हक्कांसाठी लढा दिला. दरवर्षी एप्रिल 14 हा दिवस त्यांच्या विचारांचे आणि योगदानाचे स्मरण करण्याचा दिवस आहे. भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती एप्रिल 14 हा दिवस केवळ जन्मतारीख नाही, तर एका विचार क्रांतीच्या सुरुवातीचे प्रतीक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हटले जाते. भारतीय संविधानाचा मसुदा तयार करताना त्यांनी देशातील प्रत्येक नागरिकाला त्याची जात, धर्म, भाषा किंवा वर्ग काहीही असो, समानता, न्याय आणि स्वातंत्र्याचा अधिकार बहाल केला. त्यामुळे आजही संपूर्ण जगात भारतीय संविधान दीपस्तंभाचे काम करत आहे आणि आपल्यासाठी सर्वात मजबूत लोकशाहीचा पाया आहे. अशा महान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक अरुण भाऊ धोटे, माजी नगराध्यक्ष, नगरपालिका राजुरा.